श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या दिवशी अनेक जण भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. त्याचबरोबर आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांची देखील पूजा अर्चा केली जाते आणि बृहस्पती देवांची देखील या दिवशी पूजाही केली जाते. जीवनातील दुःख, संकट, विघ्न, अडचणी ह्या दूर व्हाव्यात आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण व्हावी म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती वावरत असते आणि अशा वेळी जी व्यक्ती तिची पूजा अर्चा करत आहे, उपाय करत आहे, त्यांना ती धनधान्य, संपत्ती आणि ऐश्वर हे प्रदान करत असते. आणि म्हणूनच या दिवशी ज्या काही सेवा केल्या जातात त्याचे फळ आपल्याला हे प्राप्त होत. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आंब्यांच्या 11 पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला आपले जे काही आयुष्य आहे तर ते नक्की बदलून जाईल. आयुष्याचं आपल्या सोनं होऊन जाईल. कितीही आपली कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा आपली नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल आणि त्याचबरोबर घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, अदृश्य शक्ती जी आहे तर ती नष्ट होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार. आणि पहा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर तुम्ही आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, आपला जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, परंतु गुरु जर आपल्यावरती कोपला तर ईश्वर हा आपल्याला वाचू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पहा, आपल्या सर्वांचे जे गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर पहा, आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे स्वामी समर्थ महाराज आहेत तर त्यांची फोटो जर तुमच्याकडे असेल तर त्यांची पूजा करायची आहे, फोटो स्वच्छ करून. त्याचबरोबर जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आणि पहा, आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आवडीच्या वस्तू तुम्हाला त्यांच्या पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत.
त्यांना हिना अत्तर आवडते, तर त्यांच्या पूर्ण अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या पूर्ण मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर लावायचं आहे. त्याचबरोबर त्यांना चंदनाचा टिळा, त्याचबरोबर अष्टगंध हे सुद्धा खूप प्रिय आहे आणि त्याचबरोबर त्यांना पिवळ्या चाफ्याची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या चाफ्याची फुलं जर कुठे भेटली तर ते त्यांना नक्की अर्पण करा. नैवेद्यामध्ये त्यांना घेवड्याची भाजी खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. तर पहा, यासारखी आपल्याला साधी सोपी सिंपल अशी पूजा आपल्या स्वामींची करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रामधला जो 15वा अध्याय आहे तो वाचायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण पाठ तुम्हाला या दिवशी करायचा आहे. स्वामींच्या 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे. तारक मंत्रांचा तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. ह्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर पहा, आपल्याला उपाय काय करायचा आहे. आंब्याचं जे झाड आहे तर ते आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. या झाडाचं धार्मिक महत्त्व देखील खूप मोठं आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जर आपण आंब्यांच्या पानांचे काही उपाय जर दर पौर्णिमेला केले तर त्याच्या जीवनामधल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या नक्की दूर होऊन जातात. त्याचबरोबर वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा उपाय हा केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय आपण आपल्या घरामध्ये जर केला तर व्यक्ती कर्ज आणि संकटातून मुक्त होतो. तर तुम्हाला तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर तुम्हाला आंब्यांच्या पानांचा उपाय हा नक्की करायचा आहे. घरामध्ये आजारपण असेल, सारखे वादविवाद होत आहेत, भांडणं होत आहे, कलह होत आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभकार्य हे घडून येत नसेल, मुलांचा विवाह हा जुळून येत नसेल, ह्या सर्व समस्यावर सर्वात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे आंब्यांच्या पानांचा उपाय. तर पहा, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्यांची 11 पानं ही घेऊन यायची आहेत. ती स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहेत. त्यामध्ये गंगाजल टाकून जरी तुम्ही हे पानं धुवून काढले तरी चालते. ते चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचे आहेत. यानंतर हळद आणि कुंकू याचा गंध तुम्हाला करायचा आहे आणि ते गंध केल्यानंतर आणि एका काडीने तुम्हाला त्या आंब्यांच्या पानावर कुंकवाच्या आणि हळदीच्या साह्याने ती एक स्वास्तिक काढायचं आहे. तर स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि हे स्वास्तिक काढताना स्वास्तिकमधल्या 4 बिंदू साईडच्या त्या 2-2 लाईन आहेत तर त्या द्यायला अजिबात विसरायचं नाही. यानंतर तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल कलरचा धागा नसेल तर तुमच्याकडे जो व्हाईट कलरचा धागा आहे तो घ्या, त्याला थोडंसं कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर ही 11 आंब्याची पानं तुम्हाला त्या धाग्याला बांधायची आहे आणि एक तोरण आपल्याला तयार करायचं आहे. आणि हे 11 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या मुख्य दरवाजा जो आहे त्यावरती लावायचा आहे. हे तोरण जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, अदृश्य शक्ती ही सर्व घरातून बाहेर निघून जाईल. आणि पहा, गुरुपौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे आपल्या घराच्या दरवाजावर जर हे तोरण, आंब्याच्या पानांचं तोरण जर आपण लावलं तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. हे तोरण आपल्या घराच्या दरवाजाला लावल्याने आपल्या घरातील व्यक्तींना जर काही नजरदोष लावलेले असतील किंवा लागलेले असतील, आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. त्याचबरोबर काही नजरदोष लावलेले असतील ते सुद्धा दूर होऊन जातात. तसेच घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. त्यामुळे आपल्याला असं हे आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तोरण गुरुपौर्णिमेला तुम्ही त्या चौकटीवर लावल्यानंतर तुम्हाला 2 दिवसांनी ते तोरण दरवाजावरून काढून घ्यायचं आहे. जर ते पानं पूर्ण वाळूस तर जर आपण आपल्या दरवाजावरती ठेवले तर आपल्या घरामध्ये परत नकारात्मकता ही येईल. त्यामुळे जेवढे ओलसर पानं आहे तोपर्यंतच 2 दिवसच ते तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तर पहा, जेव्हा तुमचा व्यवसाय आहे तर तो व्यवसाय जर व्यवस्थित चालत नसेल आणि तुमच्या व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती होत नाही आहे, सारखी अडीअडचणी तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला येत आहेत, तर तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि त्यानंतर ती पानं एकावर एक तुम्हाला ठेवून त्यानंतर ही पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत आणि थोडं थोडं का होईना प्रत्येक पानाला मध लागेल अशा पद्धतीने मध लावायचं आहे. आणि हे जे पानं आहेत तर ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. आता पहा, शिवलिंगावरती तुम्हाला कुठे अर्पण करायचे आहेत तर शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीची जागा असते त्या ठिकाणी हे पानं तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तुमची मनोमन इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. या उपायाने तुमच्या पैशासंबंधित सर्व अडचणी ह्या दूर होऊन जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. त्याचबरोबर जर तुम्हाला जीवनामध्ये नेहमी अडीअडचणींना सामोरे जावे लागत आहे, तुमच्या जीवनामध्ये कायम अडीअडचणी ह्या येत आहेत, कोणतेही काम करायला गेले की त्याच्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नाही आणि तर तुम्हाला आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आंब्याच्या झाडांना जाऊन पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होते. तर ही जी काही 3 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ती गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. आता ह्या 3 पैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला समस्या आहे त्यानुसार तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.